नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये सरळ सेवाची भरती निघाली आहे त्याबद्दल. चला सुरू करूया. बघा, ॲडव्हर्टाईज नंबर मित्रांनो नेहमी महत्त्वाचा असतो. 506 2025-26 हा ॲडव्हर्टाईज नंबर आहे. बघा, टोटल जागा आहे 1773. ह्या ज्या जागा आहेत गट क आणि ड च्या निघालेल्या आहेत. बघा मित्रांनो, याच्यामध्ये क आणि ड मध्ये बघा कोण कोण येते. सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक, कनिष्ठ अभियंता, नर्स व तत्सम पदे. बघा, यासाठी क्वालिफिकेशन काय दिलेलं आहे बघा मित्रांनो. क्वालिफिकेशन दिलेलं आहे तुमचं 10वी, 12वी, पदवीधर, इंजिनिअरिंग, GNM, BSc, DMLT, MSc किंवा डी फार्मसी यापैकी तुमचं काही झालेलं असेल मित्रांनो, तर तुम्ही या ठाणे महानगरपालिकेच्या जागा निघाल्या आहेत सरळ सेवा भरतीची, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा, वयाचा विचार केला तर 2 सप्टेंबर 25 रोजी तुमचं वय 18 ते 38मध्ये असणं गरजेचं आहे. मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक यांना मात्र 5 वर्षाची एज क्रायटेरियामध्ये सूट दिलेली आहे. नोकरीचा विचार केला तर नोकरीनंतर तुम्हाला ठाणे महानगरपालिकेमध्ये काम दिलं जाईल. बघा मित्रांनो, फीजचा विचार केला तर मागास प्रवर्गासाठी 1000 रुपये फीज ठेवण्यात आली आहे आणि मागास प्रवर्ग, अमागास प्रवर्गासाठी 1000 आणि मागास प्रवर्गासाठी व अनाथांसाठी 900, तर माजी सैनिकांसाठी मात्र फी नाही आहे. बघा मित्रांनो, लास्ट डेटचा जर विचार केला तर 2 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही या पदांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. बघा, अशाच प्रकारच्या नवीन नवीन नोकरीविषयक जाहिरातींबद्दल माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.